जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. तर आज माझं जेवण झालं आहे लवकर, म्हणजे मी ॲक्च्युली साडेआठला जेवायला बसले, पण थोडासा वेळ गेला. पण जेवण झालं आणि म्हटलं चला आज पटपट जॉईन होऊया, कारण मैत्रिणी वाट बघत असतील. पण जे आज पहिल्यांदा चॅनल बघतायत त्यांच्यासाठी महत्त्वाची इन्फॉर्मेशन की माझ्या चॅनलवर स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत. ते तुम्ही जर बघायला गेलात तर सापडणार नाहीत, कारण मी कीवर्ड्स वगैरे काही दिलेले नाही आहेत. तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जा आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला स्व भात, कोशिंबिरी, चटण्या, उसळी असं पुरणाची पोळी, गुळाची पोळी असं बघायला मिळेल. जे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के वेळा स्वयंपाक केला जातो तो स्वयंपाक मी तिथे दाखवलेला आहे. आणि आई मी कसं करू नावाची एक सिरीज आहे, त्याच्यामध्ये जे नवीन स्वयंपाक शिकतायत त्यांच्यासाठी स्वयंपाक आहे. तसंच मी पुणेरी काकू असल्यामुळे पुण्यात कुठे काय कुठे काय मिळतं ते पण पुणे कुठे काय कुठे काय नावाचं एक प्लेलिस्टमध्ये सिरीज आहे, त्याच्यात तुम्हाला मिळेल. फॉर एक्झाम्पल, बुरुड आळी कुठे आहे, एक मिनिट. असं झालंय ना, उष्णतेची तब्येत माझी, लवंग खाल्ली तर गर गरम होत आहे, वेलची खाल्ली तर थंड होत आहे. आता फॅन लावला मॅक्झिमम होता तर थंडी वाजली, कमी केला तो उकडायला लागला. तर एनिवे, तर तुम्ही ते बुरुड आळी कुठे आहे, ड्रायफ्रूट्स कुठून घ्यायचे, नंतर टेलर कुठले वापरायचे, साड्या कुठून घ्यायच्या, असं भरपूर गोष्टी आहेत की ज्या मी तुम्हाला सांगत असते पुणे पुण्यामधल्या. तसंच पुण्यातली जी जुनी रेस्टॉरंट्स आहेत जी तुम्ही एकदा तरी ट्राय केली पाहिजे, जसं की वैशाली आहे, दर्शन आहे, नंतर भेळ हल्ली कुठली खायची, म्हणजे खायची म्हणजे खायची नाही पण कुठली जरा बदलली आहे आणि कुठली आता चांगली लागते, कुठली झणझणीत आहे, पूर्वी जी मिसळ चांगली होती ती आता कशी बदलली आहे, असं काय काय म्हणजे पुण्याबद्दल जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगत असते. आणि तसंच मी ट्रॅव्हल मला आवडतं, तर भारतामध्ये मी व्हिडिओज कवर कुठले केले आहेत तर राजस्थानचे केले आहेत, अलिबागचे केलेत, औरंगाबादचे केलेत, नंतर काशीचा केला आहे. काशीचे मोस्टली लाईव्ह सेशन आहेत, डिसेंबर दोन हजार तेवीसमधले असावेत का बावीस बावीस डिसेंबर दोन हजार बावीसचे आहेत ते. नंतर नंतर काय बरं, बावीस का तेवीस, I think तेवीस तेवीस तेवीसचे आहेत, डिसेंबर दोन हजार तेवीस. लाईव्ह सेशन बघा, तिकडे तुम्हाला काशीचं वगैरे बरंच बघायला मिळेल. नंतर महाबळेश्वर आहे, अलिबाग आहे, तर हे सगळं तुम्ही बघू शकता. आणि परदेशातलं बघितलं तर प्लेलिस्टमध्येच येईल अमेरिका ट्वेंटी ट्वेंटी टू आणि ट्वेंटी थ्री. आणि पुढच्या सोमवारी मी जाते परत, तर तेव्हा पण तुम्ही जे मी लाईव्ह करीन ते तिकडून बघू शकता. म्हणजे तिकडचं काय मी जे काय करीन ते तुम्हाला मी दाखवीन. आणि आपल्या नेहमीच्या वेळेला नाही तरी थोडं पुढे मागे मी लाईव्ह येणार आहे. फक्त एक सोमवार मंगळवार कदाचित मी येऊ शकणार नाही, पण असं मला वाटतंय, म्हणजे मला माहीत नाही किती वेळ जाईल, पण तसं मी येणार आहे. तसंच मी रोज लाईव्ह येत असते रात्री साधारण साडेनऊ वाजता. तर ज्यांना कोणाला काही फुकटचे सल्ले हवे असतील की जसं की सी बी एस ई चांगलं आहे का I C S E चांगलं आहे, ऑफिसमधलं पॉलिटिक्स कसं हँडल करायचं, आमचं आम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे पण माझ्या सासरचे ॲक्सेप्ट नाही करत आहे, असं काही प्रश्न असतात ना, तर ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इकडे तिकडे कुठेही मिळत नाहीत, तर ती प्रश्न जर तुम्हाला या फोरमवर विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. तर असं एकंदर, आणि तसंच भातुकली, नंतर अल्झायमर पेशंटना कसं हँडल करायचं, असे वेगवेगळे व्हिडिओज आहेत. लाईव्ह सेशन आपल्या कोणी मैत्रिणी आल्या आहेत की नाही, कारण कोणीच मला दिसत नाही आहे, हाय कोणी म्हणत नाही, त्यामुळे मला कळत नाही आहे की लाईव्हला आपल्या मैत्रिणी जॉईन झाल्या आहेत का नाही. तर एनिवे, अरे कोणी मला कधी कधी ना योगेश मला सांगतो की अरे कमेंट्स आले आहेत, पण मला तर कमेंट्स दिसत नाही आहेत. तर आता मी काय करू?